थंड आहे की नुसती? कढीत करा, कढीत. मला आणून द्या, मी खाते. दारिद्र्याच्या अग्नीमध्ये तारुणीतले अंग, वीर भीमाच्या संग. चॅनल मोनिटाईज झाल्याच्या नंतर भाऊजीने मला काय गिफ्ट दिले माहिती आहे का? हे बघा. मला बोललेले की तुला आयफोन पाहिजे का? आ? तेल नाही, पाणी टाकतात का बिर्याणीमध्ये? कढई ठेवा आणि त्याच्यात टाकून द्या आणि गरम करा बस, बाकी काय करू नका. ते गिफ्ट दिले मला भाऊजीनी चॅनल मोनिटाईज झाल्यामुळे. तर काय गिफ्ट आहे ते तुम्हाला दाखवते. दारिद्र्याच्या अग्नी. ज्यात काय असेल हे तुम्ही गेस केलंच असेल. असं काय मोठं नाही, भाऊजी काय एवढे श्रीमंत नाही आहे, पण दारिद्र्याच्या अग्नीमध्ये तारुणी फुले अंग, नांदली रमा भीमाच्या संग. इकडे रे, इकडे चल. तर हे बघा, हे चॅनल मोनू झाल्याने भाऊजींनी मला गिफ्ट दिलं आहे. बघून घ्या एकदा. मी घातले होते. तर मला बोललेले, तुला आयफोन पाहिजे की गिफ्ट पाहिजे? तर म्हटलं, मला आयफोन नाही पाहिजे. 40,000चा पण आयफोन आणि हे पण तेवढ्याचेच आहे. तो जाड आहे तर, खूप जाड आहे. तर त्यामुळं हे मला गिफ्ट भेटलेलं आहे. दाखवले ना? बघून घ्या, बघून घ्या. हे चॅनल मोनू झाल्यामुळं भाऊजींनी मला गिफ्ट दिलं आहे. मला बोललेले, आयफोन पाहिजे का, आयफोन पाहिजे की कानातले पाहिजे का, काय पाहिजे तुझ्या मनावर. मी म्हटलं, नाही, मला आयफोन नाही पाहिजे. मग कानातले घेतले. आयफोन पण 30-40 हजाराच्या समोरच येतो, कानातले पण तेवढे. पण आयफोनचा नंतर काय वापर होणार आहे, ह्याचा तरी नंतर वापर होईल ना, काही गरज पडेल तेव्हा. आपलं तर काम सध्या भागते, त्यामुळं मी ही गिफ्ट घेतली. <laughs> बाकी काय नाही.